Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पाथर्डी तालुक्यातील कारेगाव इथे चारचाकी आणि दुचाकीमध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये मायलेकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना शुक्रवारी संध्याकाळी 5:30च्या सुमारास घडली आहे. ताराबाई कुंडलिक खेडकर आणि सोमनाथ कुंडलिक खेडकर असे घटनेमध्ये मृत्यू झालेल्या मायलेकाचे नावं आहेत. अपघातानंतर चारचाकी वाहनामधील प्रवासी पसार झालेत. करोडी येथील रहिवाशी असलेले ताराबाई कुंडलिक खेडकर आणि सोमनाथ कुंडलिक खेडकर हे त्यांच्या भोसे येथील नातेवाईकांकडे धार्मिक कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम संपवून हिरो कंपनीच्या HF deluxe या दुचाकीवरनं करोडी इथे ते जात होते. यावेळी समोरून येणाऱ्या चारचाकी टाटा कंपनीची सफारी आणि या दुचाकीचा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये ताराबाई खेडकर आणि सोमनाथ खेडकर या मायलेकाचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक फौजदार लक्ष्मण पवार, सुहास गायकवाड, संदीप बडे हे घटनास्थळी पोहोचले. अत्यवस्थेमध्ये असलेले खेडकर मायलेकास येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. त्यानंतर त्यांचे मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं. राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट ढाकणे हे अपघाताची माहिती समजताच पाथर्डी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी दाखल झाले. मैताच्या नातेवाईकांशी त्यांनी संवाद साधला आहे. अपघाताची माहिती समजल्यानंतर तेथील तौफिक शेख यांनी ॲम्ब्युलन्समध्ये जाऊन अपघात स्थळावरनं ताराबाई खेडकर, सोमनाथ खेडकर यांना उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणलं. दरम्यान घटनेनं करोडी गावावरती शोककळा पसरली आहे. अतिशय गरीब कुटुंबामधील या दोनही माय लेकरांचा मृत्यू झालाय. त्यामुळे गावामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. सचिन दिनकर, सी 24 तास, पाथर्डी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.